कुठल्याही प्रकारचं नाही. मी मध्यंतरी देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत करायला आलतो नरसिंगपूरला. ते मुख्यमंत्री राज्याचे आहेत, त्यांचं कुलदैवत आमचं कुलदैवत एक आहे, आपली संस्कृती आहे. राज्याचे प्रमुख आल्यानंतर स्वागत केलं, तुम्हीच लगेच बातम्या लावल्या. परवा बावनकुळे साहेबांच्या ऑफिस घरी गेलो, एक काम होतं आणि तिथं तुमच्यासारखेच पत्रकार मित्र आम्ही बाहेर असंच बोलत उभा होतो. आम्ही बोलून आज जायच्या आत तर फ्लॅशिंग न्यूज झाली की तुम्ही चाललाय. मला असं वाटतं ठीक आहे, तो ज्याच्या त्याचाही असतो, पण तसे
राजकीय भूमिका विधानसभेच्या आधी घेतलेली, तुम्हाला कुठं तर असं त्याला वाटतंय का की
काय नाही. राजकारणामध्ये रोजचा दिवस सारखा नसतो. राजकारणामध्ये भूमिका घेऊन काम करावं लागतं आणि मी सातत्यानं भूमिका घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे.
भाऊ, निवडणुकीपूर्वी जे इंदापूरमध्ये परिस्थिती होती दादागिरीची वगैरे तुम्ही आरोप केले, तर काय फरक पडलाय का निवडणुकीनंतर?
आता मला असं वाटतं की इंदापूर तालुक्यामध्ये काय चाललं आहे काय नाही हे मी मागण्या म्हणण्यापेक्षा मला वाटतं आपण येऊन जर पाहिलं तर बरं होईल. आज लोकांचे काय समस्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत हे मी बोलण्यापेक्षा आपण येऊन बघितलं तर बरं होईल. आम्ही काय बोललो तर ती टीका वाटते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.